छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने साजरी करण्यात आली. आमदार तथा राज्य नियोजन मंडळ अध्यक्ष कॅबिनेट मंत्री राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने सांगली जिल्हा शिवसेना यांच्या वतीने बाळासाहेब ठाकरे चौक सांगली येथे मोठ्या उत्साहाने श्रीमंत छत्रपती शाहू महाराज जयंती करण्यात आली. यावेळी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या नावाचा जय जयकार करण्यात आला. तसेच छत्रपती शाहू महाराजांचे विचार यावेळी मान्यवरांच्या वतीने व्यक्त करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना रावसाहेब घेवारे म्हणाले की सध्याच्या नव्या पिढीने छत्रपती शाहू महाराजांचे विचार अवगत करणे गरजेचे आहे. तसेच यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक जितेंद्र शहा म्हणाले की शाहू महाराजांच्या काळात त्यांनी व्यापार, उद्योग आणि व्यापार वाढीसाठी अनेक उपाययोजना केल्या आणि उद्योजकांसाठी त्या काळात त्यांनी आपल्या स्वतःच्या मोठ्या प्रमाणात उद्योजकांना जमिनी दिल्या आणि व्यापार आणि बाजारपेठ वाढवून त्यांना प्रोत्साहन दिले. सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी आणि आपली सांगली कशी पुढे नेता येईल, सांगलीचे प्रलंबित विमानतळ, नवीन मोठे उद्योग, सांगलीसाठी IT park तसेच शहरातील अंतर्गत प्रशस्त ट्रिमिक्स पद्धतीने सिमेंटचे रस्ते, सांगली शहरातील गर्दीच्या ठिकाणच्या चौकात नवीन सिग्नल्स आणि महापालिकेतील विविध नागरी प्रश्नावर यासाठी इथून पुढच्या काळात रस्त्यावर उतरून आंदोलन करून सांगलीचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. यावेळी रावसाहेब घेवारे, जितेंद्र शहा, बजरंग पाटील, सुनीताताई मोरे, अण्णा कुरळपकर, उमाकांत कार्वेकर, नितीन काळे, राणी कमलाकर, प्रेमलता साळी, तुकाराम पाटील इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
वतीने या आमच्या पूर्ण सांगली जिल्ह्याच्या टीमच्या वतीने आम्ही सर्वच थोर पुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. त्यातील एक आज 151वी पुण्यतिथी छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांची जयंती. माननीय आदरणीय आमचे संपर्क राजेदादा क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करत असतो. त्यामुळे शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने 151वी जयंती आम्ही मोठ्या उत्साहाने यावेळेला आम्ही अभिवादन केलेलं आहे. तसेच श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचे विचार सर्वसमावेशक आणि सर्व धर्म समभाव अशाच होते. त्यानुसार आम्हाला आमच्या शिवसेनेच्या वतीनं या 151व्या जयंतीनिमित्त अशा आम्ही मागणी करणार आहे सरकारकडे की सांगलीमध्ये छोटंसं छत्रपती शाहू महाराजांचं स्मारक असावं. 100 फुटीला नाव छत्रपती शाहू महाराजांचं झालेलं आहे. तसेच आमच्या प्रयत्नानं या ज्या चौकात बाळासाहेब ठाकरे चौकाचं नामकरण आम्ही शिवसेनेच्या वतीनं जसं आम्ही धडपडून केलं आणि बाळासाहेब ठाकरे नामकरण झालं या चौकाचं, तसंच श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचं सुद्धा सांगलीमध्ये स्मारक व्हावं अशी आमच्या सगळ्यांची मनोभावनी इच्छा आहे सांगली जिल्ह्याच्या वतीनं आणि आम्ही ते तडीस लावू. निश्चितच शिवसेना एकदा मनावर घेतली की ते निश्चितच मागे लागेल. आणि या संदर्भात आम्ही माननीय संपर्क प्रमुख माननीय क्षीरसागर साहेब, आमदार क्षीरसागर साहेब यांच्या हा जो प्रश्न आहे हा त्यांच्या कानावर घालून तो मार्गी लावण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि निश्चितच स्मारक करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.